शिरोळ तालुक्यात आंध्र प्रदेश राज्यातील 96 विशेष पोलीस दाखल. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिरोळ तालुक्यात आंध्र प्रदेश राज्यातील 96 विशेष पोलीस कर्मचारी दाखल झालेत. शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड, शिरोळ आणि जयसिंगपूर पोलीस ठाण्यात या तुकड्या दाखल झाल्यात. शिरोळ तालुक्यातील गणेशवाडी, पाचवा मैल, शिवनाकवाडी आणि उदगाव अंकली टोल नाका या ठिकाणी सदरचे पोलीस तपासणी नाक्यावर कार्यरत झालेत. याचबरोबर शिरोळ तालुक्यातील प्रत्येक गावागावात संबंधित पोलीस ठाण्यामार्फत आंध्र प्रदेश पोलिसांच्या माध्यमातून रूट मार्च सुरू करण्यात आला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिरोळ तालुक्यातील शांतता व व्यवस्था राखण्यासाठी संबंधित विभागाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात पोलीस यंत्रणा कार्यरत करण्यात आली. सध्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघात मोठमोठ्या नेत्यांच्या सभा संपन्न होत आहेत. यासाठी स्थानिक पोलीस यंत्रणेवर मोठा ताण पडतोय. आंध्र प्रदेश विशेष पोलिसांचं पथक शिरोळ तालुक्यात दाखल झालंय. 7 मे पर्यंत सदरचे पोलीस शिरोळ तालुक्यात कार्यरत असणार आहेत. तसेच येत्या 2 ते 3 दिवसात सुमारे 400 ते 500 पोलिसांचा फौजफाटा शिरोळ तालुक्यात दाखल होणार असल्याची माहिती पोलीस प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे.